बदलापूरमधील महिला पत्रकाराबाबत अपशब्द वापरल्यानंतर शिंदे गटाचे पदाधिकारी वामन म्हात्रे यांच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल झालाय. त्यांच्यावरती ॲट्रॉसिटी आणि विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. दरम्यान हे आपल्या विरोधामध्ये षडयंत्र असल्याचं त्यांचं म्हणणं आहे. त्यांच्याशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी विनय म्हात्रे यांनी.
आपल्यासोबत वामन म्हात्रे, आपण त्यांच्याशी थेट बोलूया. सर, नक्की असं काय घडलं की तुम्ही हे वक्तव्य केलं आणि ह्या शहरात एक नवीन एका विषयाला तोंड फुटलं? कालपासूनच अगोदर म्हणजे शहर हा पूर्णपणे पेटलेला आहे, तिथे उद्रेक झालेला आहे. असं असताना आपलं वक्तव्य करणं हे कितपत योग्य वाटतं?
मी सुषमाताई अंधारे यांना सांगू इच्छितो की जी बदलापूर शहरामध्ये जी घटना घडली त्या घटनेला न्याय देण्यासाठी त्या जर या बदलापूर शहरामध्ये आल्या असत्या तर नक्कीच आम्ही शिवसैनिकांनी त्यांचं स्वागत केलेलं असतं. परंतु त्यांनी जे खोटे ॲलिगेशन एका पत्रकाराने माझ्यावर केले त्याच्याबद्दल गुन्हा दाखल करण्यासाठी या बदलापूर शहरामध्ये आल्या तर नक्कीच मला वाटतं मी जरी वयाने लहान असेल किंवा मी त्यांच्यावर बोलणं योग्य होणार नाही, पण नक्कीच त्यांच्या पदाला किंवा त्यांची जी महाराष्ट्रामध्ये आज शिवसेनेच्या प्रवक्त्या म्हणून फिरतात त्याला न शोभणारी गोष्ट आहे. वामन म्हात्रे एवढा अनमॅच्युअर्ड लोकप्रतिनिधी नाही आहे.
वामन म्हात्रे सारखी व्यक्ती जी मुख्यमंत्र्यांच्या खूप निकटवर्ती मानली जाते, तुम्ही ह्या शहराचे प्रमुख आहात, असं असताना तुमच्यामुळे दबावामुळे हे सगळं प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केला गेला. कालपासून त्यावरती साधा गुन्हा दाखल देखील केला. महिलांच्या बाबतीतला अगोदरच उद्रेक झाला होता आणि त्यानंतर सुद्धा दुसऱ्या महिलेच्या बाबतीत असं वक्तव्य केल्यानंतर देखील साधा गुन्हा दाखल होत नाही किंवा चौकशी होत नाही, त्याचमुळे हे प्रकरण वाढलं गेलं होतं.
मी तुम्हाला सांगितलं, मी या शहराचा नगराध्यक्ष, माझ्या तोंडातनं असं अपशब्द येऊच शकत नाही. हा केलेला स्टंट आहे, हे खोटारडेपणा आहे. या खोटारडेपणाला पोलीस दाद देऊ शकत नाही. समोर पोलीस होते, माझे पन्नास शंभर कार्यकर्ते होते, तुमचे पत्रकार बंधू बरेचसे होते, पब्लिक होती. एकाने तरी सांगावं वामन म्हात्रेंनी असा अपशब्द त्या पत्रकाराला वापरला आहे, मी तुम्ही सांगाल ती सजा भोगेन. तुम्ही सर्व पत्रकार तर आम्ही नेहमीच पत्रकारांचा आदर करतो, पण मोहिनी जाधव ज्या चॅनलमध्ये काम करते, ज्या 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 यूट्यूब चॅनलमध्ये काम करते, तुम्ही आज पण तिच्या अकाउंटवर जाऊन, फेसबुकच्या अकाउंटमध्ये जाऊन बघा ना, तिने केलेलं कव्हरेज, तिने केलेल्या बातम्या या लोकांच्या आरोप आहेत, त्यातनं नक्कीच शंभर टक्के त्यातनं काहीतरी दंगल बिंगल घडेल असे वक्तव्य तिने स्वतःने केलेले आहेत. लोकांना भडकवण्याचं काम हिने केलेलं आहे. तरीसुद्धा आम्ही त्याच्यावर काय न बोलता ती खोटे गुन्हे आमच्यावर षडयंत्र करून, मग ती पत्रकारिता आहे का एक समाजसेविका कुठच्या पक राजकीय पक्षाचं काम करते? ती बोलते मुख्यमंत्र्यांनी राजीनामे, त्यावेळी उपमुख्यमंत्र्यांनी राजीनामे. तुम्ही पत्रकार, तुम्ही अशी मागणी करता का पत्रकार म्हणून? नाही करत ना. तिने बघा, ती तिच्या तोंडांना बोलेल. मी तुम्हाला आत्तासुद्धा त्या व्हिडिओ दाखवू शकतो तिच्या. मग तुम्ही सांगा ती कुठच्या राजकीय पक्षाशी कनेक्टेड आहे आणि तिने हे युतीचं सरकार कसं बदनाम होईल यासाठी केलेलं षडयंत्र आहे.
कोण यामागे मध्ये असेल?
शंभर टक्के ती उबाठाची लोकं आहेत, मनसेची लोकं आहेत, हे सर्व मिळून केलेलं षडयंत्र आहे.
कॅमेरामॅन अनिस बाबरसह Vinay Mhatre, N D T V Marathi, Thane.